हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपण खणाची एखादी वस्तू बनवल्यानंतर एवढे छोटे छोटे तुकडे शिल्लक राहतात, ते तुकडे आपण फेकून देतो, तर ते फेकून न देता त्याचा मस्त असा रियूज करणार आहोत. आणि मला खात्री आहे की एवढ्या छोट्या तुकड्याचा रियूज तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी एक जाड कागद घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सर्कल काढायचे आहेत, म्हणून मी एक झाकण घेतलेलं आहे. ते झाकणाच्या मदतीने आपण सर्कल काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी चार सर्कल काढून घेतलेले आहेत. आता आपण ते सर्कल कट करून घ्यायचे आहेत. मी खणाच्या कापडामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे तोरण, पर्स, टोपी अशा बऱ्याच गोष्टी बनवून दाखवलेल्या आहेत आणि त्या वस्तूंना तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि तेच वस्तू बनवून झाल्यानंतर आपले जे छोटे छोटे तुकडे शिल्लक राहिलेले होते त्याचाच आज आपण मस्त असा वापर करणार आहोत. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल ना की एवढे छोट्या तुकड्यांचा सुद्धा आपण काहीतरी वापर करू शकतो. तरी बघा, इथे आपण कागदाचा सर्कल कट करून घेतलेला होता, तो कापडावरती ठेवायचा आहे आणि कापडाचा सुद्धा सर्कल कट करून घ्यायचा आहे. कापडाचा सर्कल कट करून झाल्यानंतर आपण कापडाला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि कागदाला ग्लू लावून ग्लूच्या मदतीने आपण कापड त्याला चिटकून घ्यायचं आहे. आणि मला हा कागद थोडासा पातळ वाटत होता, त्यामुळे मी एकावर एक दोन ठेवलेले आहेत. तुम्हाला सुद्धा जर तुमचा कागद पातळ वाटत असेल तर तुम्ही एकावर एक दोन तीन अशा पद्धतीने ठेवू शकता किंवा तुमचा जर कागद जाड असेल तर तुम्ही एकच वापरायचा आहे. ग्लूच्या मदतीने आपण या कागदाच्या सर्कलला व्यवस्थित असं कापड लावून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपला कापड लावून झालेला आहे. तुमच्याकडे जर घरात एखादे जुने कानातले असतील तर त्याची दांडी आपण इथे वापरायची आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची दांडी नसेल तर ही मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे आणि स्वस्तसुद्धा आहे. तुम्ही एकदा हे पॅकेट घेऊन ठेवलात म्हणजे तुम्हाला नंतर कधीही कानातले करताना ते उपयोगी पडेल. आता आपण सर्कलमध्ये एक छोटंसं अस्तर घ्यायचं आहे, त्याच्यावरती कागद ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती कानातल्याची दांडी ठेवायची आहे. आणि आपण अस्तरला छोटे छोटे कट मारलेले आहेत, तर आपण ग्लूच्या मदतीने अस्तरसुद्धा अशा पद्धतीने कागदाला चिटकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीने दांडी ठेवायची आहे. म्हणजे आपला हा पाठीमागचा बेस तयार झालेला आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरा बेस तयार करून घ्यायचा आहे. हे कानातले अजून छान दिसण्यासाठी आपण ह्याला गोल्डन कलरचे मणी लावायचे आहेत. तर मी इथे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. आणि आपण एका कागदाला खणाचं कापड चिटकवलेलं होतं, तो कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुई धागा ओवायचा आहे आणि त्यामध्ये आपण तीन मणी ओवायचे आहेत. तीन मणी ओवून झाल्यानंतर पुन्हा आपण एक टाका टाकायचा आहे. टाका टाकून झाल्यानंतर पुन्हा आपण तिसऱ्या मण्यामध्ये सुई ओवायची आहे आणि पुन्हा आपण त्याच्यामध्ये दोन मणी ओवायचे आहेत. पुन्हा टाका टाकायचा आहे. पुन्हा टाका टाकून झाल्यानंतर पुन्हा शेवटच्या मण्यामध्ये आपण सुई ओवायची आहे आणि पुन्हा आपण त्याच्यामध्ये दोन मणी ओवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण डिझाईन तयार करून घेणार आहोत.
ही आपण मण्यांची डिझाईन कशी केली हे अगदी मी तुम्हाला जवळून दाखवत आहे आणि अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही जरी पहिल्यांदा करत असाल तरी तुम्हाला ते सहज जमलं पाहिजे. आणि अशा पद्धतीची डिझाईन करून आपण जसे मार्केटमध्ये कानातले मिळतात सेम त्याच पद्धतीने कानातले केलेले आहेत. म्हणजे आपण कोणत्याही पद्धतीचा खर्च न करता घरातल्या घरात अगदी पाच मिनिटात मार्केटसारखे कानातले सहज करू शकतो आणि ते सुद्धा कोणताही खर्च न करता. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे इयरिंग्स घरी नक्की ट्राय करून बघा आणि कानातले घातल्यानंतर खूप छान वाटतात. तुम्ही तुमच्या प्रत्येक साडीवरती मॅचिंग अशा पद्धतीचे वेगवेगळ्या शेपमध्ये बनवू शकता. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी साडीवरती कोणत्या पद्धतीचे कानातले मॅचिंग घालायचे असा प्रश्न पडणार नाही. सेम ह्याच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये सहज बनवू शकता आणि ते सुद्धा कोणताही खर्च न करता. तर या छोट्या छोट्या खणाच्या तुकड्याची आयडिया तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे छान छान क्रिएटिव्ह वस्तू बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ फ्रेंड आणि फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका, कारण हे छान छान क्रिएटिव्ह आयडिया त्यांना सुद्धा समजल्या पाहिजेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण मण्यांचा हाफ सर्कल करून घेतलेला आहे. शेवटचा मणी सुद्धा आपण अशाच पद्धतीने ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर सुईला अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने मी दुसरे इयरिंग तयार करून घेतलेलं आहे आणि मगाशी आपण जे दोन बेस तयार करून घेतलेले होते ते ह्याच्यावरती चिटकवायचे आहेत. सेम याच पद्धतीने आपण जो बेस तयार करून घेतलेला होता तो दोन्ही साईडला लावून घेतलेला आहे. ते बघा, मस्त आपला इयरिंग तयार झालेला आहे. कसं वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा जर एखादी वस्तू घरात बरेच दिवस पडून आहे आणि तिचा काय वापर करायचा हे तुम्हाला जर सुचत नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता. मी तुम्हाला नक्की छान छान क्रिएटिव्ह आयडिया देईन आणि ते फक्त आयडिया देणार नाही तर ती वस्तू कशी करायची हे सुद्धा तुम्हाला दाखवेन. त्यामुळे तुम्ही हक्काने एखादी गोष्ट कशी करायची हे मला विचारू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.